नमस्कार, bhavatal व्हिडिओजमध्ये आपलं स्वागत. भवतालची टीम आता कच्छ इकोटूरच्या निमित्तानं कच्छ भागात आलेली आहे आणि आत्ता मी जे आहे ते अतिशय महत्त्वाचं ऐतिहासिक ठिकाण, ज्याला माणसाच्या दृष्टीनं ऐतिहासिक कालखंड म्हणतो त्या दृष्टीनंही महत्त्व आहे आणि जिओलॉजिकल दृष्टीनं जो ऐतिहासिक कालखंड म्हणता येईल त्या दृष्टीने सुद्धा महत्त्व आहे. मी आलेलो आहे lakhpat या ठिकाणी. lakhpat हा एक ऐतिहासिक किल्ला आणि त्याच्यामध्ये असणारी जिओलॉजी एक्सप्लोअर करणं, इथला इतिहास समजून घेणं हा bhavatal टीमचा उद्देश आहे. आणि lakhpat किल्ला पाहणं, समजून घेणं हे अतिशय इंटरेस्टिंग आहे आणि तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण व्ह्यू बदलून आता त्याचे आत्ताचे अवशेष पाहूयात. हा lakhpat किल्ला थोडंसं झूम आउट करून पाहूयात. सुंदर बांधकाम आहे, चांगल्या प्रकारे अजूनही टिकून असलेलं बांधकाम. या लखपतचं महत्त्व असं की या lakhpat किल्ल्यावर इतर ऐतिहासिक घटना घडल्यास, पण एक महत्त्वाची घटना म्हणजे शीख धर्माचे गुरु श्री गुरु नानक देवजी यांच्याशी संबंधित खूप कथा या किल्ल्याच्या अनुषंगानं सांगितल्या जातात. याच्यातली एक वास्तविक घटना अशी की गुरु नानक देवजी हे मक्केला जाण्यासाठी या किल्ल्यामध्ये आले होते आणि lakhpat हे पूर्वी एक पोर्ट होतं, बंदर होतं. इथं मोठ्या प्रमाणात इथून मालाची वाहतूक व्हायची, जहाजं जायची, लोक इथून इतरत्र जायचे. तर गुरु नानक देवजी हे मक्केला जाण्यासाठी lakhpat मार्गे गेले होते आणि ते या किल्ल्यामध्ये राहिले होते. त्याच्यामुळे या किल्ल्यामध्ये त्यांच्या नावानं गुरुद्वारासुद्धा आहे. असा हा lakhpat किल्ला आणि त्याचा हा माणसाच्या अनुषंगाने असलेला इतिहास. पण याच्या पलीकडं जेव्हा आपण जिओलॉजिकल कालखंडाच्या दृष्टीनं पाहतो, भूविज्ञान, पुराजीव विज्ञान, ज्याला आपल्याला जिओलॉजी, पॅलेंटॉलॉजी या अनुषंगानं या किल्ल्याकडे पाहतो, तेव्हा या ठिकाणी खूपच महत्त्वपूर्ण गोष्ट पाहायला मिळते. लोकांना या सगळ्या गोष्टींचा अर्थ समजला नाही तर कशा कथा निर्माण होतात हे सुद्धा इथं पाहायला मिळतं. ते कसं हे आपण समजून घेऊयात. इथं आपल्याला किल्ल्याच्या पायऱ्यांवर आपण जातो आहोत. वरती बुरुजावर, तटावर जाण्यासाठी पायऱ्यांमधून जातोय. तर इथं मला काहीतरी पाहायला मिळतंय. हे जे मी हातात घेतलेलं आहे, हे याचा आकार कशासाठी सारखा आहे तर शिजवलेल्या भातासारखा. आणि त्याचबरोबर इथं आपल्याला अजूनही काही वेगळ्या प्रकारच्या गोष्टी पाहायला मिळत आहेत.
हा शिजवलेल्या भातासारखा तांदळासारखा आकार. आणि हे जर बघितलं तर आपल्याला या शिजवलेली डाळ याच्यासारखा आकार आहे. आणि असे असंख्य डाळ भातासारख्या दिसणाऱ्या गोष्टी इथं पाहायला मिळतात. आपण थोडं वेचूयात आणि नेमकं ते काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, त्याच्याबद्दलच्या कथा काय आहेत हे समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. इथं पण आपल्याला एक भातासारखा आकार असलेला गोष्ट मिळालेली आहे. आपण हे वेचत वेचत वर जाऊयात आणि याची गोष्ट, याचा वास्तविक इतिहास आणि त्याचा अर्थ माहीत नसताना निर्माण झालेली गोष्ट हे पाहूयात. इथं जर पाहिलं तर जागोजागी तुम्हाला हे दाल चावल ज्याला म्हणता येऊ शकेल अशा प्रकारच्या गोष्टी पडलेल्या दिसतात. याच्याबद्दलची गोष्ट अशी, ती आधी गोष्ट समजून घेऊयात आणि त्याच्यानंतर मग वास्तव काय आहे ते समजून घेऊयात. एकतर वास्तविक घटना अशी आहे की जसं आपण बोललो की गुरु नानक देवजी या ठिकाणाहून मक्केला गेले, त्याच्यामुळे त्यांचं इथं वास्तव्य झालं. तर या ठिकाणी हे दाल चावल म्हणजे शिजवलेल्या भातासारख्या आणि शिजवलेल्या डाळीसारख्या ह्या ज्या गोष्टी मिळतात, याच्यावरनं इथे एक कथा निर्माण झाली ती अशी की गुरु नानक देवजी इथून जात असताना इथं लंगर झालं, म्हणजे सामूहिक भोजन, आणि त्याच्यामध्ये दाल चावल केला गेला आणि तो जो काही उरला तो इथं किल्ल्यामध्ये सगळीकडे पसरला, म्हणून इथे दाल चावल पाहायला मिळतात. ही अशी निर्माण झालेली कथा आणि लोकांचा त्याच्यावर विश्वाससुद्धा आहे. पण याचं वास्तविक गोष्ट अशी, आपल्याला हे दाल चावल इथं पण पाहायला मिळतात. जसं जसं आपण किल्ल्यात फिरतोय तर इथं सगळे बारकाईने बघितलं तर डाळीच्या आकाराचे या गोष्टी पाहायला मिळतात, त्याचबरोबर भाताच्या आकाराच्या सुद्धा गोष्टी पाहायला मिळतात. तर कथा आपण ऐकली, आता याचं वास्तव असं की इथं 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 तुम्हाला ह्याच्यामध्ये ह्या भाताचे शीतं असावीत अशा या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. डाळी तर मोठ्या संख्येने पाहायला मिळतातच आहेत. हे याचं वास्तव असं की हे जे आहेत हे जीवाश्म आहेत. समुद्राच्या तळाशी राहणारे हे जीवाश्म खोल समुद्रात नव्हे, उथळ समुद्रामध्येच, आणि याला म्हणतात LBF, large benthic foraminifera. आता हे नाव ऐकून तुम्हाला कदाचित हे अवघड किचकट काहीतरी प्रकरण वाटेल, पण तसं नाही आहे. हा आपल्या जीवसृष्टीचा इतिहास सांगणारे हे जीव जे आहेत हे फोरामिनिफेरा हे एका विशिष्ट कालखंडात होते. तो कालखंड आहे तो साधारण इओसिन कालखंड म्हणजे 56 मिलियन ते 34 मिलियन, म्हणजे आपल्या कोटीच्या भाषेत सांगायचं झालं तर 5 कोटी 60 लाख वर्षांपासून ते 3 कोटी 40 लाख वर्षांपूर्वीपर्यंतचा हा कालखंड. या कालखंडामध्ये हे जे जीव आहेत हे जीव मोठ्या प्रमाणात होते. हे जे आपल्याला दिसत आहेत, हे फॉसिल दिसत आहेत, हे एकपेशीय जीव होते आणि हे एकपेशीय जीव जे समुद्राच्या तळाशी राहत होते त्यांचं जे कवच होतं, त्यांचं जे आवरण होतं, त्याचे हे जीवाश्म आहेत. हे जे आपल्याला डाल चावलसारखे दिसत आहेत ते, याच्यामध्ये हे सगळे जीव राहायचे आणि हे उथळ समुद्रामध्ये राहायचे. याचे गमतीचा भाग असा की यांचं असोसिएशन, यांचा संबंध हा अल्गीशी होता. अल्गी आणि हे जे एकपेशीय LBF large benthic foraminifera हे जे होते यांचं एक सिम्बायोटिक असोसिएशन होतं. सिम्बायोटिक म्हणजे परस्परावलंबन, एकमेकांना मदत करणारे हे जीव. याच्यामध्ये हे जे काही LBF आहेत, लार्ज बेंथिक फोरामिनिफेरा, हे जे आहेत हे अल्गीसाठी त्यांना आसरा द्यायचं काम करायचे, त्यांच्यासाठी सुरक्षितता ज्याला म्हणूयात, त्यांच्यासाठी घर म्हणूयात, हे द्यायचं काम करायचे. त्याच्यामध्ये या अल्गी राहायच्या. इथे आपल्याला पाहायला मिळते ते LBF. आणि त्याच्या बदल्यामध्ये म्हणूयात किंवा अल्गी काय भूमिका होती अल्गीची, तर अल्गी त्यांना अन्न निर्मितीसाठी मदत करायची. अल्गीमुळे त्यांना अन्न मिळायचं आणि या LBF large benthic foraminifera याच्यामुळं अल्गीला शेल्टर मिळायचं, निवारा मिळायचा. अशा प्रकारचं त्यांचं एक सिम्बायोटिक रिलेशन होतं. आणि अल्गी असते ही उथळ पाण्यात असते, त्याच्यामुळे हे उथळ पाण्यात राहणारे हे सगळे जीव आहेत. इथं आपण ते सगळे पाहू शकतो. आणि हे जे काही फॉसिलाइज झालेले आहेत हे त्यांचं आवरण म्हणूयात, कवच म्हणूयात, की ज्याच्यामध्ये ते आसरा घ्यायचे, ज्याच्यामध्ये ते राहायचे, ते इथं फॉसिलाइज झालेलं आहे. अशा प्रकारची ही LBF आणि इथं ते मोठ्या प्रमाणात मिळतात या भागामध्ये. अर्थात इओसिन कालखंडानंतर हे LBF आता शिल्लक राहिलेले नाही आहेत. हे जे LBF आहेत हे एक्सटिंक्ट झालेले आहेत, हे नामशेष झालेले आहेत. पण फॉसिलाइज स्वरूपामध्ये इथं खूप मोठ्या प्रमाणात ते पाहायला मिळतात. आणि हा जो लखपत किल्ला आहे, या लखपत किल्ल्याचं जे काही बांधकाम झालेलं आहे त्याच्यामध्ये दगडामध्ये जे सिमेंट म्हणून ज्या गोष्टी वापरलेल्या आहेत त्या सिमेंटिंग मटेरियलमध्ये याचा समावेश आहे. इथली वाळू वापरली, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे LBF लार्ज बेंथिक फॉरामिनिफेरा हे अडकलेले पाहायला मिळतात. म्हणून या किल्ल्यामध्ये तुम्हाला मोठ्या संख्येनं, या किल्ल्याच्या बांधकामामध्ये मोठ्या संख्येनं हे LBF पाहायला मिळतात. जसे या किल्ल्याच्या बांधकामात पाहायला मिळतात तसे या किल्ल्याच्या संपूर्ण आवारामध्ये हे आपल्याला LBF किंवा फॉरामिनिफेरा, लार्ज बेंथिक फॉरामिनिफेरा हे पाहायला मिळतात. असा हा इथला या किल्ल्याचा इतिहास, या किल्ल्याची जिओलॉजी. आणखीन सांगायचं झालं तर इथून पुढं आपल्याला एक क्रीक, एक खाडी पाहायला मिळते. पुढं जर गेलं तर आपल्याला हा जो पुढचा परिसर आहे, इथून पुढं ही जी खाडी आहे, हे पूर्वी बंदर होतं, हे पोर्ट होतं, पण आता समुद्र मागे हटल्यामुळं इथला बंदराचं रूपांतर खाडीमध्ये आणि अशा या मरुस्थलामध्ये म्हणजे डेझर्टमध्ये झालेलं आहे. इथं खूप मोठ्या प्रमाणात भूकंपाच्या घटना घडत असतात. हा जो प्रदेश आहे, gujarat चा प्रदेश आहे, विशेषतः कच्छचा जो प्रदेश आहे तो भूकंपप्रवण क्षेत्रामध्ये मोडतो आणि इथं मोठ्या प्रमाणात टेक्टॉनिक ॲक्टिव्हिटीजचा परिणाम म्हणून भूकंपाच्या घटना घडतात. अलीकडंच 2001 साली झालेला भुजचा भूकंप सगळ्यांना आठवत असेल, तर त्याच्या अनुषंगानं इथं खूप मोठ्या प्रमाणात हालचाली होतात आणि त्याचा परिणाम म्हणून समुद्राची पातळी कमी जास्त होणं होते. साधारण 19व्या शतकामध्ये असाच इथं एक प्रचंड मोठा भूकंप झाला होता आणि त्या भूकंपानंतर इथल्या नद्यांचे प्रवाह बदलले, इथली जी समुद्राची पातळी आहे ती बदलली आणि त्याच्यामध्येच हे जे बंदर आहे, इथं जो असलेला समुद्र आहे तो मागे हटला आणि आत्ताची परिस्थिती निर्माण झाली असं अभ्यासक सांगतात. आणि त्या अनुषंगानं हे जे होणारे बदल आहेत ते बदल लक्षात घेतलं की आपल्याला पृथ्वीच्या अवतीभोवती नेमकं काय काय घडत असतं हे पाहायला मिळतं. इथून एक अतिशय सुंदर व्ह्यू आपल्याला या क्रीकचा, या खाडीचा पाहायला मिळतो. इथून सरळ दूरपर्यंत गेलं तर आपल्याला पाकिस्तानची हद्द लागते, सागरी हद्द. अशी ही lakhpat किल्ला, त्याची खाडी आणि तिथं आढळणारे हे दाल चावल फॉसिल्स. आता bhavatalची टीमसुद्धा इथं आलेली आहे आणि ते सगळे या सगळ्या गोष्टी पाहत पाहत हा किल्ला पाहून खाली उतरते. त्यांच्यासोबत आपण सुद्धा किल्ल्यातून खाली उतरूयात, किल्ल्याच्या तटबंदीवरून खाली उतरूयात आणि क्रीकमध्ये, त्या खाडीमध्ये जाऊन तिथं काय काय गोष्टी आहेत ते पाहूयात.
आणि फक्त ते टॉयलेटमध्ये गेलो, तिथं लिहिलेलं असतं पण किती वर. तुम्ही द्या बघून. नाही नाही, सोडा मला, मी आता इथून.
बाबा एक छोटा व्हिडिओ काढा ना.
किल्ल्यावरून उतरून आपण ज्या ठिकाणावरून ह्या किल्ल्याची माहिती घ्यायला सुरुवात केली होती त्या दरवाजापर्यंत आलेलो आहोत. या दारातून बाहेर जाऊयात. इथं याला भूतेश्वर नाका असं नाव दिलेलं आहे आणि हे भव्य द्वार, या द्वारातून त्या खाडीकडे जाण्याचा रस्ता आहे. जुनं बांधकाम आहे, त्याचबरोबर हे जे दरवाजे आहेत, हे हा किल्ला किती जुना आहे आणि याची भव्यता काय हे दाखवत आहे. इथून प्रवेश केला आपण तर इथून आपल्या जी खाडी आपण वरून पाहिली त्या खाडीच्या दिशेने आपण जातोय.
खारट थंड आहे, तुझ्या लक्षात येत आहे का? खारट म्हणजे खारं वारं
हा ना, तोंडात गेल्यावर थोडं मिठासारखं वाटतं.
लागणार ना. तू थोडस पाणी पिल्यानंतर असं ओठावरून जीभ फिरवली की तुला खारट लागेल.
येस, या खाडीमध्ये आता आपण आलेलो आहोत. जितकं जाता येईल तितकं आपण चालत जाऊयात आणि बाहेरून या किल्ल्याची तटबंदी पाहूयात. थोडंसं झूम करून जर पाहिलं तरी तटबंदी खूप चांगल्या प्रकारे पाहता येईल. आपण प्रयत्न करूयात. सूर्य पलीकडे असल्यामुळे थोडंसं चित्रीकरणामध्ये अडथळा येतोय, पण या बाजूचा भाग चांगला दिसेल. हे पाही सगळी तटबंदी आपल्याला पाहायला मिळते. हा लखपत किल्ला, इथे जमलेली bhavatalची टीम आणि त्यांच्याकडून ह्या किल्ल्याची केली जाणारी पाहणी. आता इथे काही फॉसिल्स मिळू शकतात, त्या दृष्टीने आपण थोडंसं या किल्ल्याच्या मागच्या बाजूला इथे काय पाहायला मिळते का ते पाहूयात. प्रत्येक दगडावर काही ना काही असतंच. इथं आपल्याला इथं मोठ्या आकाराचे हे जे आपण LBF बघितले, लार्ज बेंथिक फोरामिनिफेरा, हे मोठ्या आकारात पाहायला मिळतात.
पावला पावलावर आपल्याला काही ना काही वेगळं पाहायला मिळतं. प्रत्येक दगडावर इथं निसर्गाच्या काही ना काही खाणाखुणा आहे. त्याचबरोबर आपला जो पास्ट आहे, आपला जो भूतकाळ आहे, त्या भूतकाळात नांदलेली जीवसृष्टी इथं मोठ्या आकाराचे हे LBF आहेत. दाल म्हणून जे आपण छोटे बघितले तसेच मोठ्या आकाराचे हे दाल, हे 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 सगळेच. आपण ते ह्या भिंतीमध्ये काय आपल्याला पाहायला मिळते का? हे दाल चावल इथं जर आपण पाहिलं, इथं आपण कॅमेरा जर फिरवला तर हे सगळे वेगवेगळ्या कालखंडातले फॉसिल्स चांगल्या प्रकारे पाहायला मिळत आहेत. इथं आपल्याला काही शिंपल्यांचे फॉसिल बघायला मिळतात. हा जो आहे हा शिंपल्याचा फॉसिल आपण हा काढायचा प्रयत्न करूयात. आणि घट्टपणे रुतून बसलेला हा शिंपल्यांचा फॉसिल आहे, हा शिंपल्याचा फॉसिल आहे. अशा प्रकारे वेगवेगळे फॉसिल्स या ठिकाणी पाहायला मिळतात. इओसिन कालखंड, इओसिन कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणात जीवसृष्टी नांदली पृथ्वीवर. आता त्याच्यातले अनेक जीव जसे हे LBF म्हणाले ते नामशेष झालेले आहेत, पण त्यांचं अस्तित्व पृथ्वीच्या इतिहासात पूर्वी होतं हे सांगणारे हे फॉसिल्स, म्हणून या फॉसिल्सचं महत्त्व आहे. इथं आपल्याला एक सुट्टा शिंपला मिळतोय, हा पाहायला मिळाला. हा महत्त्वाचा फॉसिल, हा जर नीट पाहिला तर आपल्याला त्यातले सर्व भाग बारकाईनं पाहता येतात, समजून घेता येतात. इथं आणखीन काहीतरी वेगळं पाहायला मिळतंय. तर अशा प्रकारे हा लखपत किल्ला, लखपत किल्ल्याचा माणसाच्या संदर्भात असलेला इतिहास आणि त्याचबरोबर संपूर्ण जीवसृष्टीच्या कालखंडामध्ये जवळजवळ काही कोटी वर्षांपूर्वीचा हा इतिहास, लखपत किल्ला, त्याचा हा एक बुरुज, ही संपूर्ण तटबंदी, ही खाडी, खडकामध्ये जमलेले, अडकलेले, शिल्लक राहिलेले हे अवशेष इथंच आपण थांबूयात. lakhpat किल्ल्याला भेट द्यायला पाहिजे आणि त्याचबरोबर हा किल्ला चांगल्या प्रकारे पाहायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे. आपण इथंच थांबूयात. See you, bye.